महाराष्ट्राच्या यादीमध्ये जवळपास 96 लाख खोटे मतदार, Raj Thackeray ंचा आयोगावरती खळबळजनक आरोप. तर मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका घेऊ देणार नाही, सरकारला इशारा. Raj Thackeray ंकडून पुन्हा एकदा लाव रे तो व्हिडिओ. एबीपीवरील मोदींचं भाषण दाखवतही निशाणा, तर विलास भुमरेंचं बाहेरून 20,000 मतदार आणल्याचं भाषण दाखवताना ताशेरे. ठाणे आणि मुंबईमध्ये गद्दारांच्या ठिकऱ्या उडणार, खासदार संजय राऊत यांचा पुनरुच्चार. आनंद दिघेंचा अपमान करणाऱ्यांना सोडणार नाही असाही इशारा. कुणाला खुमखुमी असेल तर आपला धनुष्यबाण कसा चालतो हे दाखवून देऊ, उदय सामंत यांचा मित्रपक्षांच्या स्थानिक नेत्यांना इशारा. तर स्थानिक स्तरावरती बोलल्यास सिरियस घेण्याची गरज नसल्याचं प्रफुल्ल पटेल यांचं प्रत्युत्तर. पुण्यातील जमिनीबाबत जैन बांधवांनी आरोप केले नाहीत, राजू शेट्टी यांनी केलेले आरोप चुकीचे, मुरलीधर मोहोळ यांचं स्पष्टीकरण. धंगेकरांना देखील सणसणीत टोला. पुण्यातल्या शनिवार वाड्यामध्ये पतित पावन संघटना आणि सकल हिंदू समाजाचं आंदोलन, नमाज पठण झाल्याचा आरोप करत जागेचं शुद्धीकरण. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड वापरत असलेल्या 1.5 कोटींच्या डिफेंडर कारचा मालक अखेर समोर. आपलीच कार असून कमिशन पोटी गायकवाड यांना दिली नसल्याचं देखील स्पष्टीकरण. दुसऱ्या धर्मातील व्यक्तीच्या घरी जाणाऱ्या मुलींचं तंगडं तोडा, माजी खासदार प्रज्ञासिंग ठाकूर यांचं वक्तव्य. तर या वक्तव्यामुळे वाद होण्याची शक्यता. दिवाळीच्या पावन पर्वावरती 26 लाख दिव्यांनी अयोध्या नगरी उजळून निघणार. हनुमानगढीपासून कनक भवनापर्यंत 41 मंदिरांची भव्य सजावट. भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याची पराभवानं सुरुवात. पर्थ वनडेमध्ये कांगारूंकडून टीम इंडियाचा 7 विकेट्सनी पराभव. पहिल्याच सामन्यात भारताच्या आघाडीच्या फलंदाजांकडून निराशा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.